उल्हासनगरात 16 वर्षीय मुलीच्या लग्नाचा प्रयत्न पोलीस आणि बालकल्याण विभागानं उधळून लावलाय. या प्रकरणी मुलीचे आई वडील, नवरा मुलगा आणि त्याच्याही आई वडिलांविरोधात बालविवाह प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. उल्हासनगरच्या भाटिया चौक परिसरातील एका कार्यालयात एक लहान मुलीचं लग्न लावलं जात असल्याची तक्रार चाइल्ड हेल्पलाईन नंबरवर करण्यात आली होती. त्या अनुषंगानं बालकल्याण समिती आणि पोलीस यांनी संयुक्तपणे या ठिकाणी जाऊन पडताळणी केली असता ज्या मुलीचं लग्न लावलं जात होतं तिचं वय 16 वर्ष 3 महिने असल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे या मुलीला ताब्यात घेत तिची बालसुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. तर मुलीचे आई वडील, नवरा मुलगा आणि त्याच्या आई वडिलांच्या विरोधात उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात बालविवाह प्रतिबंध कायदा 2007 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांनी दिली आहे.
दिनांक 24/2/2025 रोजी दुपारच्या सुमारास चाइल्ड हेल्पलाईन पुणे, महाराष्ट्र इथले चाइल्ड हेल्पलाईन नंबर 1098 यावर एक अज्ञात इसमाने फोन केला आणि त्या ठिकाणी भाटिया चौक, उल्हासनगर 5, OT section या ठिकाणी बालविवाह होत आहे याबद्दल माहिती दिली. त्या अनुषंगाने CWC आणि शासकीय यंत्रणा यांनी सदर ठिकाणी पाहणी केली. सदर ठिकाणी माहिती घेता सदर ठिकाणी लग्न होत असलेल्या ठिकाणी जी वधू होती त्या वधूचा वयाचा दाखला याबद्दल खात्री केली तर त्या मुलीचं वय 16 वर्ष आणि 3 महिने होतं. ती लहान मुलगी असल्यामुळे कायद्याप्रमाणे ते कायदेशीर गुन्हा होत असल्यामुळे सदर मुली ला ताब्यात घेतलं. CWC समोर हजर करून त्यांना रिमांड होममध्ये ठेवण्यात आलेलं आहे. सदर मुलीचं लग्न करण्यासाठी जे नातेवाईक, नंतर मुलाचे आईवडील, मुलगा, मुलीचे आईवडील तसेच इतर संबंधितावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.